मित्रांनो, कमळाचं रोप घरात लावा आणि आर्थिक अडचणीतून स्वतःची सुटका करून घ्या. पण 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 हे कमळ कोणतं असावं? तुम्ही जे विचार करताय ते कमळ हे मुळीच नाही. जे पाण्यामध्ये येतं ते कमळ हे नाही. ज्या कमळाच्या रोपाबद्दल आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत ते वेगळं कमळ आहे आणि हे कमळ पाण्यात येत नाही, तर हे मातीतच उगवतं. कुंडीमध्ये तुम्ही हे कमळ लावू शकता. ज्या कमळाबद्दल मी बोलते आहे ही डोंगराळ भागात आढळणारी वनस्पती आहे आणि या कमळाला तुम्ही तुमच्या घरात लावाल तर आर्थिक लाभ तुम्हालाही पाहायला मिळेल. पण या मातीत उगवणाऱ्या कमळाचं नाव काय आहे, त्याचबरोबर हे कसं लावायचं, हे लावल्याने नक्की लाभ काय होतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, कमळ हे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचं प्रिय फूल आहे. दोघांच्याही पूजेत आठवणीने कमळ वाहिलं जातं. मंगळवारी आणि शुक्रवारी खास करून देवीला कमळ वाहिलं जातं. पण तेच कमळ जर आपल्याच घरात उमललं तर आपल्या घरातही सौभाग्य लक्ष्मी नांदेल असा विश्वास ज्योतिष अभ्यासक देतात. तुम्हालाही तुमच्या वास्तूमध्ये जर काही दोष आढळत असतील किंवा वारंवार आजारपण येत असेल, झपाट्याने आर्थिक हानी होत असल्याचं जाणवत असेल तर वास्तुशास्त्राचे तसेच ज्योतिषशास्त्राचे निवडक रोपं तुम्ही घरामध्ये लावा आणि या सगळ्या समस्यांपासून सुटका मिळवा. ही निवडक रोपं कोणती आहेत? तुळस आहे, मनी प्लांट आहे, केळाचं रोप आहे. त्याचबरोबर याच यादीमध्ये आहे माता लक्ष्मीचं आवडतं कमळही. पण खास करून ते कमळ हवं लक्ष्मी कमळ. पण मग हे लक्ष्मी कमळ ओळखायचं कसं? तर ही कमी पाणी असलेली आणि डोंगरात आढळणारी अशी वनस्पती आहे. त्यांना रसाळ वनस्पती देखील म्हणतात. तिची फुलं कमळाच्या फुलांसारखी दिसतात. लक्ष्मी कमळाचा रंग हिरवा असतो, तर विष्णू कमळाच्या पानांचा रंग बदलत राहतो. ते तपकिरी किंवा हलके लाल असू शकते. म्हणजे घरामध्ये जे कमळ लावा म्हणून वास्तुशास्त्र सुचवतंय ते आहे लक्ष्मी कमळ किंवा विष्णू कमळ. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवारची निवड करावी, कारण हे दोन्ही दिवस माता लक्ष्मीचे आणि नारायणाचे दिवस मानले जातात. त्याचबरोबर याशिवाय तुम्ही त्यांना उत्तर दिशेला लावू शकता किंवा तुमच्या पूजास्थानीही ठेवू शकता. ती फुलं दिसायला खूप सुंदर असतात. विशेष म्हणजे त्यांची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. त्यांना आठवड्यातून दोनदा हलकं पाणी द्या. कधी कधी उन्हात ठेवा. जास्त पाणी देणं टाळा. एवढी साधे सोपे नियम पाळले तर लक्ष्मी आणि विष्णू कमळ छान फुलते, वाढते आणि टिकते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावल्यामुळे घरात शांतता नांदते. दुसरं म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांचा घरात सदैव वास राहतो. त्यामुळे घरातील पैशांची समस्या दूर होते, आर्थिक परिस्थिती सुधारते आणि पैशांच्या पाठोपाठ सुखसमृद्धी घरात नांदते.
हीच सौभाग्य laxmi वास्तूला आणि घरातील सदस्यांना भरभरून आशीर्वाद देते. laxmi कमळ घरात लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर मघाशी म्हटल्याप्रमाणे आर्थिक चणचण हे रोप लावल्यामुळे कमी होते. तुमच्या घरात किंवा दुकानामध्ये, ऑफिसमध्ये काही वास्तुदोष आहे असं तुम्हाला आढळलं असेल, घरामध्ये प्रगती होत नसेल तर तुम्ही हे रोप नक्की लावा, त्यामुळे सर्व प्रकारचे दोष दूर होतात. मंडळी, हे तर झाले laxmi कमळ घरात लावण्याचे फायदे. पण हिंदू धर्मात कमळाला जितकं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व कमळाच्या बीला सुद्धा आहे. त्यापासून बनवलेली माळ ही कमळगट्टा माळ म्हणून ओळखली जाते. शुभ कार्यामध्ये या माळीचा वापर केला जातो. कमळाच्या फुलाच्या बीजाला कमळगट्टा म्हणतात. या कमळगट्ट्याच्या माळीवर laxmi मंत्राचा जप केला असता माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं आहे की कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो. माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप या माळेवर तुम्ही करू शकता, त्यामुळे जीवनात सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रात कमळगट्ट्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे. तसेच तंत्रशास्त्रात देखील धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याच्या माळेचे काही उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे व्यवसायात प्रगतीसाठी दुकान, कार्यालय किंवा कामाच्या ठिकाणी छोट्याशा देव्हाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याला कमळगट्ट्याचा हार घाला आणि नंतर रोज सकाळी संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करा. असं केल्याने व्यवसायात चांगली प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा होते. शुक्रवारी कमळगट्ट्याच्या बियांचे, अर्थात ज्याला मखाणा म्हटलं जातं, त्याची खीर आणि कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला अर्पण करा. त्यामुळे सुद्धा आर्थिक समस्या दूर होतात आणि नोकरी व्यवसायात त्याचे चांगले परिणाम दिसतात. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला जातो, तो म्हणजे शुक्रवारी मखाणाच्या 108 बिया आणा आणि तूप आणि मधात भिजवा. त्यानंतर छोटासा यज्ञ करून त्या बियांची 108 वेळा आहुती द्या. हा उपाय 21 दिवस सतत केल्याने घरात सुखशांती निर्माण होते, महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आर्थिक संकट एक एक करून हळूहळू दूर होतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.